नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळीच बिग बॉस मराठीचं जे घर आहे ते समोर आलेलं आहे. तर त्या घरामध्ये आहे किचन आहे, बाथरूम आहे, पुन्हा लिव्हिंग रूम पण आहे. पण ह्या वर्षी काय केलं आहे त्यांनी, मराठी लुक पूर्णपणे मिसिंग आहे. म्हणजे मराठी जो लुक असतो तो अजिबातच दिलेला नाही आहे घरामध्ये. जसं की बाथरूम एरियामध्ये कोल्हापुरी चप्पल राहायच्या, फेटे राहायचे, पुन्हा नथ पण राहायची. तर असं काहीही नाही आहे तिथे. म्हणजे पूर्ण प्रॉपर मराठी लुक हा जो आहे तो पूर्ण मिसिंग झालेला आहे, दिसतच नाही आहे. पण घर तसं खूप छान आहे. जसं की हिंदी बिग बॉसचं घर असतं ना, तसंच लुक यांनी दिलेला आहे, सेम तसंच दिलं आहे. कॅप्टन रूम पण रूम पण खूपच छान आहे. त्याचबरोबर त्यांनी बाहेरसुद्धा बिग बॉस सिक्स्टीनमध्ये जसं बाहेरून असा जिना करून वरती जायचं होतं तसंच काहीतरी केलेलं आहे त्यांनी. ते पण खूप छान वाटतंय बघायला. आणि जो स्विमिंग पूल आहे तो पण जो आकार आहे त्याचा तो पण वेगळा आहे. तर आज तर आपल्याला बघायलाच मिळणार आहे घर. त्यांनी सकाळीच आज रिव्हील केलं आहे, पूर्ण घराची हाऊस टूर दिलेली आहे. किचन तर सेम म्हणजे बिग बॉस हिंदीचं जसं असतं तसंच आहे, प्लॅटफॉर्म सगळा तसाच आहे. तर सांगायचं झालं तर बिग बॉस मराठीचं हे हाऊस असं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे? बऱ्याचशा लोकांना आवडलेलं नसणार आहे, काहींना आवडलं असणार आहे. तर तुमची जी प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये सांगा.